नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलो आहोत अकोले तालुक्यातील सर्वात मोठं सोयाबीनचं गोडाऊन किंवा सोयाबीनचे व्यापारी असे मानले जाणारे नवले पाटील यांच्या गोडाऊन आलो आहे. अं, श्रीराम ट्रेडिंग कंपनी या नावाने यांचं गोडाऊन आहे आणि मोठा व्यापारी आहे यांचा. तर मित्रांनो, इथे बऱ्यापैकी अं, हे गोडाऊन साठवतात. तुम्ही बघू शकता किती मोठं आहे. तर मित्रांनो, बघू शकता अकरा तारखेचा बाजार मित्रांनो डिग्रीवर आहे. मित्रांनो, बघू शकता अकरा तारखेचा. तर डिग्रीनुसार बाजार अकरा अकरा दोन हजार चोवीसचा बाजार आहे मित्रांनो. दहाची डिग्री बसली तर बेचाळीस रुपये, अकराची डिग्री बसली तर एक्केचाळीस किंवा साडे एक्केचाळीस रुपये, बाराची डिग्री बसली तर चाळीस रुपये आणि तेराची डिग्री बसली तर एकोणचाळीस किंवा तिने अं, सगळ्यात कमी डिग्री बसली तर चौतीस रुपये, चौतीस रुपये ते बेचाळीस रुपये असा बाजार अकरा. तर मित्रांनो, यांच्याकडं एक क्विंटलला एक किलो काटला केला जातो आणि यांच्या काय हमाली पण ॲड केली जाते. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांकडे जास्त माल असला तर यांची गाडी स्वतः शेतावर येते बांधावर आणि तुमची सोयाबीन घेऊन जातात, फक्त गोण्या पण हे पुरवतात. तर तुम्हाला यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर संपर्क करायचा असेल तर श्रीराम ट्रेडिंग कंपनी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस चोपन्न त्रेचाळीस अठ्ठेचाळीस हा मोबाईल नंबर आहे. मित्रांनो, यांच्याकडं भरपूर प्रमाणात अं, फोन चालू असतात. तर मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन विकायची असेल तरच कॉन कॉल करा. मित्रांनो, यांच्याकडं खूप सारे असे अं, कॉ- म्हणजे फोन येत असतात, त्यामुळं ते कधी अं, तुम्हाला जर का भेटले किंवा फोन नाही उचलला तरी तुम्ही नवलेवाडी फाट्यापाशी यांचं श्रीराम ट्रेडिंग कंपनी या नावाने मोठं व्यापार चालू असतो, त्यांना भेट देऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.